नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki kay ast या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता शालिनी पळतच नित्याकडे जाते आणि ती तिला म्हणू लागते, ए सांग ना तू ह्यांना मला जायचं नाहीये म्हणून, मी तर काहीच केलं नाही, तू सांग ना गं ह्यांना मला जायचं नाही म्हणून, ते तुझं ऐकतात ना, मी खूप शहाणी आहे बघ, अगदी शालिनी आहे मी, तू सांग यांना. तर तेव्हा सगळे सिस्टर एकमेकांकडे बघू लागतात आणि आता ती अधिराजकडे बघून म्हणते की मला नाही पाण्यामध्ये मरायचंय, तू सांग ना यांना, तू सांगितलं ना की ते मला घेऊन नाही जाणार. इकडे मात्र सोमाला फारच वाईट वाटत असतं की मॅडम साहेबांची अशी अवस्था झाली आहे. तेव्हा ती म्हणते, ओरडून सांगते की नाही, आणि जोरातच आता नित्याचा गळा धरते. आता हे बघून मात्र अधिराज चिडतो आणि तो सिस्टरला सांगतो की यांना घेऊन चला. त्यानंतर मात्र सिस्टर तिला ओढतच व्हॅनमध्ये बसवतात, चला हो मॅडम आता इथे तमाशा बंद करा. दुसरीकडं एक व्यक्ती मात्र सतत आपल्याला दिसत असतो, पण तो व्यक्ती कोण आहे हे आपल्याला पुढे कळणार आहे आणि तो मात्र आता नित्या आणि अधिराजचा पाठलाग करत असतो. दुसरीकडे मात्र आता शालिनीला व्हॅनमध्ये बसवतात आणि सोमाला मात्र फार वाईट वाटत असतं. मॅडम साहेब लवकर या, लवकर बऱ्या होऊन या, डॉक्टर सांगतील तेच करा आणि लवकर या इथे. इकडे मात्र आता नित्याला फारच विचित्र वाटत असतं आणि सोमा मात्र रडत असतो. डोळे पुसून मात्र तो नित्याकडे जातो आणि तो म्हणतो, मला खात्री आहे मॅडम जास्त दिवस तिथं राहणार नाही, त्या लवकरच येतील बरं का नित्या मॅडम, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र आता अधिराज आणि नित्याला फारच विचित्र वाटत असतं की शालिनी तयार कशी काय झाली. दुसरीकडे ॲम्ब्युलन्समध्ये शालिनीला घेऊन जात असतात आणि ॲम्ब्युलन्समध्ये ती मस्त झोपलेली असते. इकडे सगळा स्टाफ मात्र आता तिच्यावर लक्ष ठेवत असतो, पण ती काही कोणाला त्रास देत नाही, ती शांतपणे झोपलेली असते. आणि त्यानंतर ड्रायव्हर पण व्यवस्थित गाडी चालवत असतो. दुसरीकडे सगळे जाधव कुटुंबीय आपले कपडे भरत असतात आणि हे पण ठेवा ते पण ठेवा अशी आवराआवरी त्यांची सुरू असते. तेव्हा मात्र त्याचे वडील पण आवराआवरी करू लागतात आणि इतक्यातच आता तिथे नित्या आणि अधिराज येतात. ते हे बघून म्हणतात, काय चाललं आहे हे सगळं? तेव्हा त्याचे वडील सांगू लागतात की आम्ही कुठे बाहेर नाही चाललो आहे, आपण सगळे चाललो आहे आमगाव सोडून. तर तेव्हा तुझ्या आईने हे सांगितलं आहे, तिने निर्णय घेतला आहे. हे ऐकून मात्र आता दोघांना प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र ती म्हणू लागते की हे कसं शक्य आहे, पण तुम्हीच तर म्हटल्या होत्या ना की आपण मात्र आता तिला शिक्षा द्यायची. तेव्हा अम्मा म्हणते, तुझ्या काळजीपोटी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. आता अधिराजला काय बोलावं हे सुचत नाही, परंतु नित्या त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करते, पण अधिराजचे वडीलसुद्धा म्हणतात, नाही आता तुमच्या काळजीच्या पुढे आपल्याला हे सगळं बघायलाच हवं. त्यानंतर विमल पुढे येऊन म्हणते, मॅडम ही राजमा मागच्या जन्मी तुमची लक्ष्मी म्हणजे तुमची मुलगी होती ना, तर तुम्ही तिच्यासाठी काही पण करू शकाल ना, मग तुम्ही एका आईचं काळीज काय बोलतं आहे हे समजू शकाल ना, तुम्ही मला समजून घ्या ना, असं ती म्हणत असते. तेव्हा मात्र नित्यालाही फारच वाईट वाटतं. ती म्हणते, आई मला तुमचं सगळं म्हणणं पटतं आहे, पण इथून पळ काढल्यावर आपल्याला शालिनीपासून पळता येईल का? तुम्हीच म्हटल्या होत्या ना हे सगळं आपल्याला संपवायचं आहे, तिला चांगली शिक्षा झालीच पाहिजे, मग आता का माघार घ्यायची? आता मात्र सगळे तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे ॲम्ब्युलन्स मात्र फारच वाकडे तिकडे चालते आणि खूपच विचित्र रस्त्यावरती फिरत असते. त्यामुळे आता सगळा स्टाफसुद्धा गाडीमध्ये अगदी हालतो आणि सगळ्यांनाही गाडीमध्ये बसल्या बसल्या खूप धक्केबुक्के लागतात आणि शालिनीचं पण डोकं आपटलं जातं. दुसरीकडे मात्र आता विमल म्हणते की तुम्ही सगळेच जण एवढे सांगताय तर मी काय बोलणार. त्यानंतर अधिराजचा फोन येतो आणि सोमा फोनवर सांगतो की मॅडम साहेबांच्या ॲम्ब्युलन्सचा ॲक्सिडेंट झाला आहे, मी चाललो आहे, तू पण ये. आता हे ऐकून अधिराजला मोठा धक्का बसतो. अधिराज घरातल्या सगळ्यांना सांगतो. त्यानंतर नित्याला घेऊन तो तिथून बाहेर पडतो आणि आता हे ऐकल्यावर सगळ्यांना फारच टेन्शन येतं. तर तेव्हा जाताना विमल म्हणते, काळजी घ्या. दुसरीकडे तिथे आल्यावर मात्र आता दोघांच्या लक्षात येतं की सगळ्या स्टाफला खूप लागलेला आहे आणि भयंकर ॲक्सिडेंट झालेला दिसतो आहे. पण आता नित्या म्हणते, बघ मी म्हटलं होतं ना तुला, ती पळाली इथून आणि तसंच झालं. तेवढ्यातच एक माणूस व्हॅनमधनं जोरात खाली पडतो आणि तो म्हणतो, ही बाई आहे का कोण आहे, कसली जोरात लात मारली मला, मी फक्त तिच्या भल्यासाठी म्हटलं यातून बाहेर पड. तर तेवढ्यात नित्या आणि अधिराज तिथे पोचतात. तर तिथे शालिनी असते आणि तिला व्हॅनमध्ये बघूनच त्यांना पुन्हा आश्चर्याचा धक्का बसतो आणि तेव्हा ती व्हॅनवर हळूहळू वरती चढू लागते आणि म्हणू लागते, मी सांगितलं होतं ना मला नाही जायचं, बघा बरं झालं की नाही ॲक्सिडेंट, उगाचच मला पाठवत होतं, असं म्हणून ती पुन्हा व्हॅनवर चढून वेड्यासारखी वागत असते. इकडे मात्र तो व्यक्ती आता पुन्हा त्या दोघांचा पाठलाग करत असतो. आता मात्र शालिनीला पुन्हा व्हॅनमध्ये बसवून हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात येतं. इकडे आता अधिराजला संशय येतो की कोणीतरी आपला पाठलाग करत आहे, त्यामुळे तो म्हणतो की खाली उतरा पण मागे बघू नका आणि तो माणूस आता पुढे निघून जातो. पण तरी पण तो माणूस कोण असेल काय कळत नाही, म्हणून आता ते दोघं त्याच्या मागं जातात, परंतु इतक्यात हा कुठे गायब झाला असं ते विचार करतात. मात्र तो तिथेच लपून बसलेला असतो. दुसरीकडे मात्र ती तिला म्हणते, तू माझ्या मागे पाढा म्हण, एकावर एक 11, एकावर दोन 22 असं तिला शिकवत असते. पोयम म्हण, तीनावर तीन आणि 13 असं शिकवत असते. तर ती काहीच बोलत नाही. तेव्हा ती चिडते, काय गं तू काहीच बोलत नाही, आणि असं म्हणून सगळा स्टाफ तिला पुन्हा दुसरीकडे शिफ्ट करतात. इकडे मात्र अधिराज आणि नित्या घरी येतात आणि त्यांना बघून आता त्याचे वडील म्हणतात, बघा दोघं आले आहे, काय झालं नक्की? तेव्हा अधिराज सगळं घडलेली घटना सांगू लागतो. शालिनी मात्र तिथून पळालेली नाही, पण ॲक्सिडेंट खरा झाला. आता सावरी मात्र म्हणते, काय खरा झाला ॲक्सिडेंट, खरं तर ती ॲम्ब्युलन्स दरीतच पडायला पाहिजे होती. आता मात्र विमल तिच्यावर ओरडते, हे बघ बाकी काही असू दे, पण तिच्यासाठी काय बाकीच्यांचा मृत्यू आपण हे करायचं का आणि कोणाचं असं मरण चितायचं नाही. तिथंसुद्धा तो माणूस त्यांच्या मागावरच असतो. इकडे शालिनीला स्टाफमध्ये बेडवर बसवतात आणि सांगतात की इथून कुठे जायचं नाही बरं का, इथल्या बाई खूप कडक आहे, तू नाही ऐकलं ना तर तुला खूप शिक्षा करतील. तर ती म्हणते नाही मी कुठंच नाही जाणार. आणि तेवढ्यात तिथे एक वेडी मुलगी येते आणि ती सेल्फी काढू लागते. तर मात्र शालिनीसुद्धा तिच्यामध्ये मिक्स होते आणि तिला म्हणते चल आपण दोघी पण सेल्फी काढू, असं म्हणून त्या दोघीही वेड्यासारख्या सेल्फी घेत असतात. तेव्हा स्टाफ म्हणतात की काय गं तू इथे कशाला आली, जा तू तुझ्या जागेवर जा. आणि शालिनीला सांगतात की अजिबात हालचाल करायची नाही, मी आत्ता तुझ्यासाठी खाऊ घेऊन येते बरं का, आणि तुझ्या डोक्याला बँडेज पण करते, तू अजिबात कुठे जाऊ नको. तर शालिनी होकार देते आणि तिथेच बसते. दुसरीकडे मात्र नित्याला आता सावरी दूध आणून देते की आज खूप थकवा आला आहे, त्यामुळे तुम्ही वहिनी हे दूध पिऊन घ्या, जरा बरं वाटेल. तेवढ्यातच तिथे लवली येतो आणि आता सगळे पावत्या वगैरे पुरावा आता अधिराजच्या हाती देतो. अधिराजही वाचतो, त्यानंतर नित्यालाही देतो. त्यावरनं असं लक्षात येतं की शालिनीच्या हॉस्पिटलजवळच सोमा एका हॉटेलमध्ये राहतो आहे, पण आता एक सोडून दोन व्यक्ती तिथे राहत आहे हे नित्याच्या लक्षात येतं. ते दुसरी व्यक्ती कोण आहे, ती शालिनीच आहे का, हे आपल्याला शोधून काढलंच पाहिजे. आता मात्र अधिराज म्हणतो त्यांच्यावर बारीक नजर ठेवा आणि लवकरात लवकर ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला कळलंच पाहिजे. तेव्हा मात्र लवली म्हणतो काळजी करू नका, आमचं बारीक लक्ष आहे त्यांच्यावर. आता मात्र नित्याला फारच टेन्शन येतं की नक्की शालिनीच्या डोक्यात मोठा प्लॅन शिजतो आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.